प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने खून केल्याची घटना दापोलीत घडली आहे. अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बागकर व तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिम्हवणे गावात निलेश बागकर यांचा सलूनचा व्यवसाय होता. मात्र ते सोमवारी बेपत्ता झाल्याने निलेश यांच्या भावाने आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली होती. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या सांगण्यात तफावत आढळून आली. पोलिसांनी नेहा बागकर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे CCTV footage तपासले. ते दोघेजण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. एका बिअर शॉपीवर नेहाने बिअर घेतल्याचे सुद्धा CCTVमध्ये दिसून आले. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीने दारू पाजून खून केला असल्याचा तपास समोर आला आहे. संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडले आहे. मृतदेह पालगड पाटीलवाडीतून दापोली रुग्णालयात 1 वाजता दाखल करण्यात आलेला आहे. पोस्टमार्टमकरिता आणण्यात आला आहे. पत्नीने आपल्या नवऱ्याला मारण्याचा कट केला होता. मात्र मृतदेह विहिरीत फेकलेला आढळून आल्याने कटात आणखी किती जण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत.
नाही बा. कुठल्या चॅनलला भेटली नसेल ही.
नाही.
जागेवरची.
अरे पोलीस आहेत ते.
काय त्यांनी योग्य वीर गाठलं ना.
इथे कोणाचा नजर पण नसते ना कुठले.
हे
इथं कशाला कोण येतंय?
म्हणून तो गावला ना.
ऐ, चल चल, तुला खिरा आणले बघितलीस मी.